इथं येऊन साधारण आपली मोहीम 6 वाजता सुरू झाली. 6 वाजता जेव्हा मोहीम सुरू झाली तेव्हापासून ते आतापर्यंत बघतोय, एक साधारण अंदाज घेतला मी, UPSC, IAS, IPS घडवले जातील, समर्थ स्किल ट्रेनिंग सेंटर, मागं बघतोय मी कोचिंग क्लासेस आहेत. या रेल्वे परिसरामध्ये साधारण मी धंदेवाईक म्हणणार नाही क्लासेसला, सांगा तुम्ही देशाचे नागरिक घडवताय, UPSC करताय, MPSC घडवताय, पण खाली ते वाईन शॉप असेल, इथे गर्दुले असतील, तुम्ही काय देशाला तुम्ही काय दाखवताय? UPSC घडवताय तुम्ही सांगताय. आता इथे मी बघतोय माझ्या साधारण 100 मीटरच्या याच्यामध्ये तेरणासारखं एक प्रतिष्ठित कॉलेज आहे, तेरणासारखं, मागं डिफेन्स अकॅडमी आहेत, IAS IPS सारखे आहेत. म्हणजे जो मुलगा तिकडे IAS IPS शिकेल तो नंतर खाली येऊन तिकडं, आता बोलायला खरंच संतापजनक प्रकार आहे हा या नेरूळ नगरीमधला. मुळात इकडच्या तत्कालीन प्रशासनाला ज्यावेळेस मी यांना भेटायला गेलो, बोलायला गेलो, इकडच्या साधारण भाजीपालेवाल्यांना, आम्हाला तुम्हाला आत्ताच सांगतो, ऐकत असाल तर तुमच्या कोणाचे पोटा पाय द्यायचा नाहीये, पण मुळात प्रश्न इथं येतो की इकडच्या तत्कालीन नगरपालिकांनी, नगर प्रशासनाने यांना तत्कालीन एखादी जागा का प्रवेश अजून करून दिली नाही? म्हणजे एक बाजारपेठेला पद्धतशीर जागा असते, किंवा हे असे गर्दुले दारूची दुकानवाले तिकडे फोकस करा, तो त्याच्या धुंदीत इथं आपलं स्वराज्याचं आंदोलन चाललंय, छत्रपती शिवाजी महाराजांचं इथं आंदोलन चाललंय, तो त्याच्या धुंदीत बोलतोय की दो दिन के नाटक हे. म्हणजे तुम्हाला एवढा माज असेल तर जे विशालगडाच्या मोहिमेत तुम्ही बघितलंय तोच स्वराज्याचा धंदावाद आता जोपर्यंत इथं होत नाही, जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही ऐकणारच नाहीये. आणि आमच्यातला एकही पदाधिकारी, तुम्हाला जो राग असेल ना इकडच्या प्रत्येक नेरूळवासियांनी तो इथं सहीतून मांडा, गरज पडली ना रक्ताच्या सह्या मंत्रालयात तिकडच्या बसलेल्या त्या राजकारण्यांना पाठवू आपण, कारण हा नेरूळ नगरीचा परिसर म्हणजे मुळात हा इतिहास आहे नेरूळ नगरीला की ही सुसंस्कृत नगरी होती. नवी मुंबईतला एक प्रतिष्ठित ठिकाण शिव सेंटर सारखे असतील किंवा एखादा कोणी बाहेरून परदेशी नागरिक आला, येतात सुद्धा इथे लोक उपचार घ्यायला येतात, एवढे प्रतिष्ठित हॉस्पिटल्स आहेत आपल्या बाजूला, पण तरी जर का इथे अशा गोष्टी घडत असतील ना, मुळात लोकांना सुद्धा मला एक सांगणे आहे, तुम्ही प्रश्न करताय की नक्की आंदोलन कसलं चाललंय, तुम्हाला हे चालेल की आपण आपली लेकी बाळ्या ज्यावेळेस स्टेशन सारख्या, म्हणजे आता मी तत्कालीन सांगतोय मुंबईची रक्तवाहिनी म्हणजे आपली रेल्वे, रिक्षा स्टँड इथे, रेल्वे इथे, एखादी प्रतिष्ठित इन्स्टिट्यूट इथे, तिथे तुम्ही रोज वर्दळ करताय आणि त्या वर्दळीमधनं हे इकडचे, आता हे गर्दुल्यांना सुद्धा मी सांगतो, यातले मी निम्मे सांगतो, आता बोलू नये पण इथले ना साधे भारतात राहायची लायकी सुद्धा नाही, असे यांचे अवतारे किंवा यांच्या तोंडाचे शब्द आहेत. चालेल तुम्हाला लेकी बाळींना असे केलेले किंवा काय. आणि हा प्रशासनाला एक सांगायचंय, ज्यावेळेस एखादी घटना घडते त्याची वाट बघता तुम्ही घटना घडण्याची, मग घटना घडल्यावरती मग आम्हाला किती कळवळ आहे पाहिला मी बदलापूरमध्ये, मग तुम्हाला बदलापूर सारखा इथे धंदावत बघायचा आहे का नेरूळमध्ये? नेरूळवासी ते सुद्धा करतील, जेवढा इथे आहे ना नेरूळमध्ये तेवढा आहे, अजून आमचं रक्त थंड झालं नाहीये. मग एखादी घटना घडते.